नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात की LEIमध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं. जर तुमची एखादी कंपनी असेल, मग ती प्रायव्हेट लिमिटेड असेल, सेक्शन 8 असेल, वन पर्सन कंपनी असेल, कोणतीही कंपनी असेल, तर त्याचं LEIमध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. कंपनीसोबत जर तुमची एखादी ट्रस्ट सोसायटी असेल तरीसुद्धा ही सेम प्रोसेस आहे LEIमध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी. पहिल्यांदा आपण पाहूयात की रजिस्ट्रेशन करण्यासाठी कोणती वेबसाईटवर यायचे, तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या वेबसाईटवर येतात किंवा मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, मी एक तुम्हाला लिंक पाठवतो, त्या लिंकवरून सुद्धा तुम्ही ह्या वेबसाईटवर येऊ शकतात. त्याच्यानंतर इथे बघा तीन प्रकारचे प्लॅन आहेत. एक आहे 1 वर्षासाठी, दुसरा आहे 3 वर्षासाठी आणि तिसरा आहे 5 वर्षासाठी. आता ही जी तुम्हाला स्क्रीनवर जी प्राइस दिसते ही विदाऊट GST आहे. ठीक आहे, ज्यावेळेस तुम्ही शेवटी पेमेंट करायला जाताल तर या रकमेमध्ये GST add होऊन तुम्हाला फायनल अमाऊंट दिसेल, जे काही असेल ते 18% GST लागतं. तुम्ही जर 5 वर्षाचा आणि 3 वर्षाचा घेतला तर तुम्हाला काही प्रमाणात डिस्काउंट भेटतं. आता दुसरी जी आपली स्टेप आहे, ठीक आहे, पहिली स्टेप काय होती, आपल्याला प्लॅन सिलेक्ट करायचा आहे, आपल्याला कोणत्या किती वर्षासाठी अप्लाय करायचे, 1, 3, 5. दुसरी स्टेप आहे आपल्याला तुमच्या कंपनीची माहिती इथे द्यायची आहे. मग तुमची ट्रस्ट असेल, सोसायटी असेल किंवा कंपनी असेल, मग ती प्रायव्हेट लिमिटेड, वन पर्सन जे असेल ते, त्याची माहिती तुम्हाला इथं द्यायची आहे. ठीक आहे, इथं काय विचारतंय, कंपनीचं नाव, तर तुमच्या कंपनीचं नाव तुम्हाला इथं टाकायचे. जो कोणी डायरेक्टर असेल एका डायरेक्टरचं नाव इथं टाका. जर ट्रस्ट सोसायटी असेल तर अध्यक्ष सचिवाचं कोणाचं तरी एका व्यक्तीचं नाव टाका, अप्लिकंटचं, त्यांचं पॅन कार्ड आपल्याला अपलोड करावं लागेल. ठीक आहे, इथं पुन्हा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. ही जे तुम्ही कंपनीचं नाव टाकले ना, या कंपनीचं रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला इथं खालील बॉक्समध्ये टाकायचे. उदाहरणामध्ये मी इथं एखाद्या कंपनीचं नाव घेतो, ही आली शास्त्री सोलंकी, तर इथं बघा ऑटोमॅटिक कंपनीचं नाव येतं. आलं ठीक, नाही आलं तर तुम्हाला टाईप करावं लागेल आणि टाईप केल्यानंतर इथं खाली तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला इथं टाकावा लागेल. जो कोणी तुमचा अर्जदार आहे त्याचं नाव तुम्ही इथे टाका. ठीक आहे, शास्त्री लक्ष्मीकांत उदाहरणार्थ मी इथे नाव टाकलं. तुमचा ईमेल ID तुम्ही इथे टाकून द्या जे काही असेल. मोबाईल नंबर इथे टाका तुमचा जे काही असेल. इथं तुमचा ॲड्रेस येईल कंपनीचा. हा जो ॲड्रेस दिसतो इथं, तुम्हाला वाटतं की हा ॲड्रेस नाही आहे, इनकरेक्ट आहे किंवा प्लॉटमध्ये आहे, तर तुम्ही इथं एडिट करून ॲड्रेस टाकू शकता. त्याच्यानंतर सिटी, तुमचं जे काही शहर आहे त्या शहराचं नाव टाका आणि पिनकोड टाका. त्याच्यानंतर इथं म्हणताय की headquarters address is identical to legal address, म्हणजे तुमचं ऑफिस ॲड्रेस आणि रजिस्टर्ड ॲड्रेस सेम आहे, तर हे करा. सहसा सगळ्यांचं सेमच असतं आणि तेच ठेवायचं आपण. तिथं ऑन राहू द्या चेक.
Company solely control by private individual, इथं पण असंच राहू दे. इथं काही छेडछाड करू नका ह्या दोन ऑप्शनमध्ये. हे फक्त ॲड्रेससाठी, जर तुमचं वेगळं दोन ॲड्रेस असतील, एक रजिस्टर्ड ऑफिस वेगळं आणि एक हेड ऑफिस वेगळं, त्या केसमध्ये हे आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. काय डॉक्युमेंट अपलोड करायचे? तुमच्या कंपनीचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, कंपनीचं पॅन कार्ड आणि एका डायरेक्टरचं पॅन कार्ड तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. म्हणजे 3 डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करावे लागतील. त्याच्यानंतर तुम्हाला इथं I accept करायचे आणि कन्फर्म करून पुढं तुम्हाला पेमेंट करण्यासाठी जायचं आहे. आता आपण इथं डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला कन्फर्म अँड कंटिन्यू करायचं आहे. कन्फर्म आणि कंटिन्यू केल्यानंतर पेमेंट करण्यासाठी पेज पुढे येईल. ठीक आहे, पेमेंट करण्यासाठी येईल. तुमचा जर समजा तुम्हाला वाटलं की नाही आता मला 1 वर्षाचं करायचं होतं पण तुमचा मूड बदललेला आहे, तुम्हाला 3 वर्षाचं अप्लाय करायचे किंवा 5 वर्षासाठी अप्लाय करायचे, तर तुम्ही इथं पुन्हा एकदा अजून एकदा सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, जसं मी 1 वर्षासाठी केलो आणि इथं मी फक्त मला सॉफ्ट कॉपी पाहिजे असेल तर बघा 5133 रुपये लागतात. आणि जर मला ह्या प्रमाणपत्राची हार्ड कॉपीसुद्धा पाहिजे तर मला लागतात 6655 रुपये द्यावे लागतील. हे किती? जर मी 1 वर्षाचा प्लॅन सिलेक्ट केलो तर. जर मी 3 वर्षाचा प्लॅन सिलेक्ट केलो, ठीक आहे, 3 वर्षाचा, तर पहा 14,124 रुपये मला द्यावे लागतील सॉफ्ट कॉपीसाठी. म्हणजे मेलवर PDF file येईल. किती द्यावे लागतील? 14,124. आणि जर मी सॉफ्ट PDF फाईलसुद्धा मला पाहिजे असेल, हार्ड कॉपी पाहिजे असेल घरी, म्हणजे PDF तर येणारच येणार मेलवर, आणि हार्ड कॉपी जरी पाहिजे असेल तर बघा मला किती होतील, 16,826 रुपये होतील. जर मी 5 वर्षासाठी केलो हार्ड कॉपीसहित होतील 23,824 रुपये. आणि मला हार्ड कॉपी नको आहे, सॉफ्ट कॉपी पाहिजे असेल तर होतील 19,942 रुपये. अशा पद्धतीनं तुम्ही 1 वर्ष, 3 वर्ष किंवा 5 वर्षाचा प्लॅन सिलेक्ट करू शकतात. त्यासोबतच तुम्हाला इथं खाली लक्ष द्यायचे, हे सॉफ्ट कॉपी असेल म्हणजे सॉफ्ट कॉपी जर सिलेक्ट केलं तुम्ही तर चार्जेस वेगळे होतात आणि हे हार्ड कॉपी जर सिलेक्ट केलं तर चार्जेस वेगळे होतात. ह्या पद्धतीनं तुम्हाला लक्ष ठेवायचं इथं. जर तुम्हाला काही टेक्निकल प्रॉब्लेम येत असेल, कुठं अडचण येत असेल तर माझा नंबर मी दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही मला संपर्क साधायचा आहे, मी तुम्हाला जरूर मदत करेन. ठीक आहे, जर तुमचा GST number असेल तुमच्याकडं तर येस म्हणा, नसेल तर नो म्हणा. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं यायचं आहे, राझोर पे जे काही पेमेंट गेटवे असेल इथं आणि इथं येऊन पे नाव करा. ठीक आहे, पे नाव केल्यानंतर पेमेंट करण्यासाठी एक स्क्रीन येईल तुम्हाला राझोर पेची. तिथून तुम्ही QR कोडच्या मदतीनं किंवा डेबिट कार्डच्या मदतीनंही तुम्ही काय करू शकतात, पेमेंट करू शकतात.
आता बघा, मी नंबर टाकला, अमाऊंट किती दाखवते? 23,824. जर मी हे 5 वर्षाचा प्लॅन सिलेक्ट केला असेल तर हार्ड कॉपी सहित. इथे तुम्हाला QR code scan करायचा आहे. तुम्हाला वाटलं की नाही, डेबिट कार्डने पाहिजे तर डेबिट कार्डनेही तुम्ही पेमेंट करू शकतात. EMI करायचा असेल तर EMIचाही ऑप्शन अवेलेबल आहे, इंटरनेट बँकिंगचाही अवेलेबल आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकतात, LEI रजिस्ट्रेशनसाठी अप्लाय ऑनलाईन करू शकतात. अजून एकदा सांगतो, माझा नंबर दिलेला आहे स्क्रीनवर. काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल तर कॉल करा, मी तुम्हाला हे रजिस्ट्रेशन करण्यामध्ये मदत करेन. आज एवढंच, धन्यवाद.